नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे आजची रेसिपी आहे आपली हिरव्या पाल कांद्यापासून गोळे किंवा लवट असेही म्हटल्या जाते विदर्भात. ही रेसिपी माझ्या आजीची आहे. तर चला आपण कृतीकडे वळूया. हे बघा, मी घेतली आहे अर्धी वाटी तुरीची डाळ, मीठ चवीसाठी, थोडे जिरे, लसूण पाकळ्या व पाच सहा हिरवी मिरची. मी घेतला एक मिक्सरचं पॉट, त्यात टाकूया आपण अर्धी वाटी डाळ. ही आपल्याला बारीक फिरवून घ्यायची आहे. हे बघा, मी जाडसर असं घेतलंय करून दळून घेतलंय. आपण मिरची व लसूण थोडे जिरे आपण बारीक करून घेऊया पहिले. ही बघा, आपण घेतली आहे हिरवी पालकांनी का पात. यात टाकूया आपण बारीक केलेलं तुरीच्या डाळीचं पीठ. यात टाकूया आपण चवीनुसार मीठ, थोडी हळद, आपण बारीक केलेली मिरची व लसूण जिरे याची पेस्ट टाकूया व याला छान एकत्र करून घेऊया. आपलं हे छान मळून झालंय. याला आपण पाच मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे पूर्ण बेसन त्याला लागून जाईल. तुरीच्या डाळीचा मी भरड लावलाय, आपण याला झाकून ठेवूया. हे बघा, आपले सात मिनिटं झाले, आपलं पीठ भिजलंय छान. याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे. ही माझ्या आजीची पद्धत आहे. तर परत याला एकदा, हे बघा पाणी सुटलंय कांद्याच्या पातला, परत याला आपण एकदा चांगलं मळून घेऊया. हे बघा, मी छान मळून घेतलंय. आपला गोळा छान तयार होतोय. हे बघा, या प्रकारे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. माझी आणि माझी आजी नेहमी बनवायची ही गोळे, खूप छान लागायचे. सोबत माझी आजी कढी पण बनवायची. ज्याला जसं वाटते तो तसं खाऊ शकतो. कोणी या गोळ्याला फ्राय करून पण खाते. या प्रकारे आपण सर्व गोळे बांधून घेऊया. पटापट असे बांधले बांधले जाणार आहे आपले गोळे. हे बघा, छान दिसतोय कलर.
हे बघा, आपले सर्व गोळे तयार झाले आहेत. आपण याला वाफेवर ठेवूया. आपण गॅस पेटवून घेऊया. त्यात टाकायचे मला एक गडवा पाणी. त्यात ठेवणार आहे मी ही चाळणी. हे बघा, त्यात ठेवायचे आहे आपल्याला आपण बनवलेले गोळे. या आहे जुन्या गावरान पद्धती. याच पद्धतीने आता सर्व लोक करून बघताय. मला पण वाटलं की माझ्या आजीच्या पद्धतीची मी भाजी बनवावी, म्हणून मी ही भाजी बनवत आहे. यावर ठेवूया आपण असं झाकण. याला पंधरा मिनिट होऊ देऊया. हे बघा, आपण गॅस बंद करूया व आपले गोळे तयार झाले. दहा मिनिटं झाले. हे बघा, छान असे गोळे तयार झाले, मस्त फुलले. याला आपण काढून घेऊया व थंड करून घेऊया. आपण गॅस पेटवून घेऊया. तेल छान तापत देऊ ठेवूया. हे बघा, आपलं तेल छान तापलंय. त्यात टाकलं आपण जिरं, त्यात टाकूया थोडी मोहरी, त्यात टाकूया आपण चार हिरवी मिरची व मी दोन लसूण पाकळ्या चिरून घेतल्या. हे बघा, आपलं तयार झालंय फोडणी. आपण गॅस बंद करून देऊया व ही फोडणी आपल्याला केलेल्या लाडूवर टाकायची आहे. हे बघा, आपले गोळे लवट सर्व तयार झाले आहे. यावर टाकली आपण कडी कडक कडक अशी फोडणी मस्तपैकी. हे गोळे खायला खूप छान लागतात आणि गावरान पद्धतीची ही भाजी आहे. यावर टाकूया आपण थोडं कोथिंबीर. मस्तपैकी आपली रेसिपी तयार झाली आहे. हे बघा, आपले लवट तयार झाले आहेत, गोळे तयार झाले आहेत पालकांदीचे. तर माझ्या या आजीच्या व्हिडिओला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.